विरांशीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तिचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा झालाय. अनेक मान्यवर या ठिकाणी आले. इव्हेंट सुद्धा चांगला झाला, पण वेळेवर चाकूच हरून गेला, त्याच्यामुळे आणखी उशीर झाला. मला अभिमान वाटतो या दीपालीताई कांबळेंचा की तेलंगणाहून माणसं यावात काही तर, आणि अतिशय हक्काने बोलणारे आमची ताई, तुम्हाला यावाच लागेल आणि यावाच लागलं, ही असणारी स्थिती आहे. म्हणून प्रबोधनकारांचा हा मेळावाच एक प्रकारे मी म्हणतो. मला बोलताना त्यांनी हे सांगितलं की बाई वाढदिवस हे निमित्त आहे, पण समाजाची ताकद सुद्धा या ठिकाणी दिसली पाहिजे. या निमित्ताने एक समाज प्रबोधनाचा कार्यक्रम सुद्धा झाला पाहिजे आणि त्यातून विचाराचं सुद्धा या ठिकाणी प्रबोधन झालं पाहिजे, ही त्यांची भूमिका होती. मित्रांनो, राज्याची परिस्थिती बिकट आहे. हो, हा वाढदिवस आहे, बोलायला विषय वेगळा आहे, पण आपल्याला माईक मिळाल्यानंतर आपण चळवळीबद्दलच बोललं पाहिजे, हे सुद्धा आपण लक्षात घ्यावं. आजच सकाळी ज्यावेळेस उठल्यानंतर टीव्हीला बातमी आली, पेपरला बातमी आली की Parbhani मध्ये सोमनाथ सूर्यवंशीचं जे हत्याकांड झालं, ते हत्याकांडाचा न्याय दंडाधिकाऱ्यांनी जो अहवाल दिला आहे, जी न्यायालयीन चौकशी म्हणून लावण्यात आली होती, त्या चौकशीमध्ये हे सिद्ध झालं की सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी मारून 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 टाकलं. आज 95 दिवस झालेत, 3 महिने होत आलेत आणि 3 महिने होऊन सुद्धा सोमनाथ सूर्यवंशीचा आरोपी अटक झाले. आता न्यायाधीशांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं की पोलिसांनी मारलंय. पोस्टमॉर्टम रिपोर्ट त्या ठिकाणी ऑलरेडी आला होता की सोमनाथ सूर्यवंशीचं हत्याकांड हे मारहाणीमुळे झालं. औरंगाबादच्या घाटी रुग्णालयामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचं प्रेत त्या फ्रीज मध्ये होतं. नेमकं सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावर किती जखमा आहेत हे कळायला तयार नव्हतं. त्यावेळेस हाच dipak kedar आत घुसून फ्रीज मधून त्याची बॉडी काढून पूर्ण आलटी पलटी करून बघून त्याचे फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि ते फोटो आणि व्हिडिओ काढल्यामुळे त्यांची त्या ठिकाणी दानादान झाली की हा थेट पुरावा महाराष्ट्रापुढे गेलाय की याला मारलंय. आणि आम्ही त्याच वेळेस सांगितलं होतं की पोलिसांनी मारलंय, पण ज्यांनी मारलंय त्याचा मुख्य सूत्रधार घोरबांड राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांसोबत फिरताना दिसतो.
न्याय आम्हाला जात बघून मिळत नाही. परिस्थिती बिकट झाली, आंदोलनाचा परिणाम होत नाही. आज जर तुम्ही गांभीर्याने बघितलं तर महाबोधी बुद्ध विहार वाचवण्यासाठी पुण्यामध्ये लाखो लोकांचा मोर्चा निघाला आणि त्या मोर्चाची बातमी चॅनलवर नाही. ज्या वेळेस पंचशिलाचे त्या ठिकाणी झेंडा घेऊन मोर्चे लाखोच्या संख्येने निघायला लागले, त्यावेळेस या व्यवस्थेच्या लक्षात आलं की हे जर पंचशिलाची ताकद जगाला दिसली तर जगाचं लक्ष भारताकडे जाईल, कारण सर्वात जास्त बौद्ध कंट्र्या या ठिकाणी आहेत. आणि म्हणून ह्या आंदोलनाचा आवाज दाबण्यासाठी त्यांनी औरंगजेबाची कबर काढली, नागपूरची दंगल केली. का तर आमचं आंदोलन या ठिकाणी दाबायचं. परवा दिवशी आष्टीला पळत गेलो रात्री 1:30 वाजता. त्याच्यावर आरोप लावला की त्यांनी प्रेम केलं. 5 वर्ष त्या मालकाकडे तो त्याचा ड्रायव्हर म्हणून काम करायचा. ऊसतोड मजुराचा पोरगा आमचा विकास बनसोडे प्रेम केलं म्हणून मारून टाकला. ही पहिली घटना नाही, याच्या आधी नितीन आगे सुद्धा मारून टाकला. मी ज्यावेळेस त्याच्या आई बापाकडे गेलो, घटना होऊन 5-6 दिवस झाले, महाराष्ट्रातला एकही नेता त्याला भेटला नाही. गाव शोधत शोधत भोकरदनच्या तारू बोरगाव मध्ये जाऊन त्याच्या आई वडिलाला मी भेटून आलो. घाई मुकलून रडायला लागल्या आणि सांगायला लागले की आवाज करू नये म्हणून त्याच्या तोंडात एक दगड कोंबण्यात आला आणि मग त्याला 2 दिवस डांबून मारहाण करण्यात आली. भयंकर मारलं. पण आमच्या मारहाणीच्या जखमा कुणी दाखवायला तयार नाही. आमच्या या जखमेवरती अधिवेशनात बोलायला कुणी तयार नाही. आम्ही सगळ्यांसाठी लढतो, कारण आमचा बाप आम्हाला शिकून गेला आहे की मानवता महत्वाचा आहे, म्हणून आम्ही लढायला या ठिकाणी सगळ्यांसाठी पुढे. पण आमच्यासाठी कोण आहे? त्या विकास बनसोडेला कुणी न्याय देणार आहे की नाही? आम्ही लढतोय सगळे या ठिकाणी, महाराष्ट्रात होणारे प्रकरण बाहेर काढतोय. अनेक स्थिती गंभीर झालेली आहे मित्रांनो. हा मंच तो नाही, पण बोलण्याची आज गरज आहे, कारण आज आपलं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. 14 एप्रिल जवळ आहे. मी प्रबोधनकार बरेचसे गायक इथं आले, त्यांना जाणीवपूर्वक सांगतोय की तुमच्या प्रत्येक प्रबोधनाच्या गीताच्या कार्यक्रमात समाजावर झालेल्या या अन्यायाच्या संदर्भात, सोमनाथ सूर्यवंशीच्या संदर्भात तुम्ही बोला, भूमिका मांडा. महाबोधी बुद्ध विहाराच्या संदर्भात भूमिका मांडा. 14 एप्रिलचा कार्यक्रम फक्त सुपारी म्हणून नाही, तर तो आंदोलन म्हणून करणार, ही भूमिका तुम्ही या ठिकाणी घेतली पाहिजे आणि त्या ठिकाणी आंदोलन आपलं उभा राहिलं पाहिजे, हे लक्षात घ्या.
आणि गांभीर्याने आपण चळवळ उभा करा, गांभीर्याने समाजाकडे बघायला शिका. संविधान धोक्यात होतं, त्या विरोधात आपण बंड केला, ते ठिकाणावर आलं, जाऊन डायरेक्ट पायाच पडलं, त्याशिवाय पर्याय काय? मग आता संविधान यांचं मिटवता येत नाही म्हणून त्यांनी जनसुरक्षा विधेयक आणलं. आता हे जनसुरक्षा विधेयक किती जणांना माहित आहे? आहे का कोणाला माहिती? बोट वर का हात वर करा बरं. एक अन दोघ जण. दीदीला एक आमच्या माहिती आहे, तुम्हाला तर माहितच असणार, आल्यालाच कळालं मला. सासरे आहेत का? लय हुशार आहेत ते. मित्रांनो, हे जनसुरक्षा विधेयक एवढं गंभीर आहे, आपल्याला भावनिक मुद्द्यावर लढायला लावलं, पण हे जर जनसुरक्षा विधेयक आलं तर आपल्याला आंदोलन करता येणार नाही, आपल्याला मोर्चा करता येणार नाही, आपल्याला समाजाच्या प्रश्नावरती लढता येणार नाही, आपल्याला समाजासाठी न्याय मागता येणार नाही. बेकायदेशीर कृत्य म्हणून त्या ठिकाणी आपले आंदोलन दडपले जातील. आम्हाला म्हणतात की हे अर्बन नक्षली आहेत आणि हे अर्बन नक्षल कंट्रोल करण्यासाठी जनसुरक्षा विधेयक आणायचं आहे. म्हणजे प्रत्येक आंदोलन करता उद्या या ठिकाणी अर्बन नक्षली म्हणून घोषित केला जाईल. पण आम्हाला अर्बन नक्षल म्हणायचं आणि अधिवेशनात बसून त्या ठिकाणी दंगली करायची, ते कोण आहेत ते सांगायला तयार नाही.
काय कुत्रे आहेत.
त्याच्यामुळे मित्रांनो, सतर्क होऊन आंदोलनामध्ये सहभागी व्हा. 14 एप्रिल दणक्यात साजरी करा. मोठ्या ताकदीने जयंतीमध्ये संयम आणि शांतता ठेवून आपले जयंती साजरी करा आणि या प्रबोधनाच्या चळवळीतून पुढे जा. दीपालीताई, लाईट गेली होती, तुमच्याबद्दल बोललो ते हळूच झालं, म्हणून दीपालीताईचं खरंच कौतुक आहे की त्यांनी हे नेटवर्क जुळवलं, सर्वांशी संपर्क ठेवला. एका खेड्या गावातून आलेली ही आपली ताई चळवळीला गती देण्यासाठी, प्रबोधनाच्या चळवळीला गती देण्यासाठी या ठिकाणी आज आपल्या सगळ्यांना बोलवलं. तिच्या निमित्ताने आपला सगळ्यांचा परिचय झाला.
तिच्या निमित्ताने आपण या ठिकाणी एक मेळाव्यासारखी परिषदच घेऊ शकलो, त्याबद्दल त्यांना सुद्धा मी जय भीम करतो आणि सतर्क राहून गांभीर्याने पुढे जाऊ. आज आपलं अस्तित्व धोक्यात आहे, जागल्याशिवाय पर्याय नाही. जगण्यासाठी भाकरी खा पण चळवळ जगा, एवढं असणारं आव्हान मी या माध्यमातून करतो. आणि पुन्हा पुन्हा एकदा आमच्या विरांशीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. अनेक मोठ्या प्रमाणात असेच तिचे वाढदिवस करा आणि पाचव्या वाढदिवसाला जर असेच जर ताईचं कार्यकर्तृत्व वाढत गेलं तर तो वाढदिवस भूतो न भविष्यती असेल आणि तो असणारा चळवळीचा मेळावा म्हणून त्या ठिकाणी तयार झालेला असेल असं असणारं आव्हान करतो. प्रत्येक गीतकारांनी, कार्यकर्त्यांनी असेच वाढदिवस करा, असेच सोहळे घ्या आणि या निमित्ताने एकामेकांना बोलून आपला असणारा एक बंधुभाव वाढवा. आणि जसं ताईने बोलिलं मला तसं मला तुम्ही पण बोला, मी येईल शब्द देतो आणि थांबतो. जय भीम.
धन्यवाद भाई. अतिशय मार्मिक आणि कमी शब्द.